बँकवाल्याने सांगितलं की दोघं जणांना दुखापत झालेली आहे यांची, पण टँकरवाल्याची काहीच चुकी नव्हती. टेम्पोवाला सुसाट आलेला आणि पोलीससुद्धा आलेले आहेत. आता काय त्यांचा पंचनामा आहे ते करून घेतील. वरतूनच गाडी सुसाट आली, इथंच कुठं accident झाला बघ इथं समोर. पेमेंट आपल्या अकाउंटला झालेला आहे डिपॉझिट. खूप दिवस झाले त्यांचा काहीतरी इश्यू झाला होता, आता पण इश्यू चालू आहे तो तर सॉल्युशन आता मेल टाकलाय, बघूया होतं की नाही. कारण की डॉक्युमेंट घेऊन बोलवलेलं, डॉक्युमेंट घेऊन गेलेलो, पण अजून त्यांनाच नाही कळाला काय आहे.
तिला पाहतो फोटो. आमचं डग बघ रांग.
बघ ना रंगाना लेन द्या एकदम.
मजा बघ ना किती येले.
आणि एक कडकनाथ कोंबडी आहे तो मध्ये गाड्या बघा किती आल्या. ऑर्डरीत तेवढ्या येतात, मग तुम्ही बाया आलच्या झाल्या म्हणून हे लोक बाहेरच्या मागवतात, बरोबर ना तुषार? ते बघा बॅनरच्या फ्रेम तशा लावल्या, नानाने एक जाम हेल्प केली, तिघही मिळून बॅनर केला. आता चाललो घरी, भूक लागले जाम जेवायला. लाईट गेली, सर्वांची लाईट गेली, त्यांच्या घरात इन्व्हर्टर आहे त्यांच्या तिथं लाईट. आता फ्लॅश चालू आहे म्हणून मी तरी दिसतं, नाही तर ते पण नसतं दिसलं. काही anilsalvi या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला सर्वांसाठी एक गुड न्यूज आहे. माझा यूट्यूबचा पेमेंट आलेला आहे, पण काहीतरी इश्यू झाला आहे, त्याचसाठी बँकेमध्ये झालं आहे, hdfc बँकेमध्ये. तर चला जाऊ तिथं काय इश्यू झाला आहे, काहीतरी डेबिटेड असा काय लावलं त्यांनाच नाही समजलं बँकवाल्यांना. तिथं जाऊ, आधार कार्ड पॅन कार्ड घेतलेलं आहे मस्तपैकी, तिथे जाऊ, काय सॉर्ट आउट होईल म्हणजे निघेल तो तुम्हाला नक्कीच कळवेल. आणि तिथून गॅरेजला पण जायचं आहे, ते पण तुम्हाला दाखवेन. जस्ट बँकेच्या बाहेर पोहोचलो आहे आणि इकडे ताजा ताजाच accident झाला. I think कॅन्टर टँकरवाल्यासोबत झाला आहे, बघू शकता. कोणाला दुखापत नसेल झाली तर बरी आहे. चला आपण आपलं बँकेमधलं काम करून घेऊ. बँकवाल्याने सांगितलं की दोघं जणांना दुखापत झालेली आहे यांची, पण टँकरवाल्याची काहीच चुकी नव्हती. टेम्पोवाला सुसाट आलेला आणि पोलीससुद्धा आलेले आहेत. आता काय त्यांचा पंचनामा आहे ते करून घेतील. वरतूनच गाडी सुसाट आली, इथंच कुठं accident झाला बघ इथं समोर. पेमेंट आपल्या अकाउंटला झालेला आहे डिपॉझिट. खूप दिवस झाले त्यांचा काहीतरी इश्यू झाला होता, आता पण इश्यू चालू आहे तो तर सॉल्युशन आता मेल टाकलाय, बघूया होतं की नाही. कारण की डॉक्युमेंट घेऊन बोलवलेलं, डॉक्युमेंट घेऊन गेलेलो, पण अजून त्यांनाच नाही कळाला काय आहे. तर जाऊन दे. आणि जो accident झाला त्याच्यामध्ये एक लहान मुलगा आहे आणि एक ड्रायव्हर आहे, असं दुखापत झाले, हॉस्पिटलला नेलेत त्यांना दोघांना. बँकवाल्यांनी कोणाला तरी सांगून पाठवलं आणि त्या गाडीचा मालक आणि टँकरवाल्याचा मालक दोन्ही आले, पोलीससुद्धा होते तिथं. त्यांचं आता ते काहीतरी चालू असेल, पण चुकी त्या टेम्पोवाल्याची होती, तो सुसाट आला वरतून आणि त्याला मागून धडक दिलं. तर चला, जास्त कोणाला लागलं नसेल तर बरं आहे, म्हणजे जेवढं पण दुखापत झालं ते लवकरात बरं व्हावं, असं कोणाला सोबत न व्हावा.
चला आता जातो मस्तपैकी थोडा नाश्ता करतो आणि मला तुम्हाला भेटतो. आजपासून खूप काम होतं, त्यामुळे ब्लॉग काही शूट करायला भेटला नाही. जसं बँकेतून आलो तसं कामच सुरू. आता वायफायवाला आलेला आहे, बघू शकता. हे बघा आता नवीन वायर टाकायला घेतले फायनली इकडून अशी. चला चलो वरती, बॉक्सर त्याला येऊनच देत नाही, तर जाऊ आपण मस्त टेरेसवर आणि दाखवतो.
अरे बाबा बाबा गाँव गया था ना.
क्या बहुत दिन बाद आहे. फायनली वायफाय वगैरे लावून झालेला आहे आणि खूप दमलेलो आहे. आता जातो मस्त की फ्रेश होतो आणि डायरेक्ट जेवायलाच बसतो, कारण की दुपारपासून काही ब्लॉग शूट करायला भेटला ना. आता याच्या पुढे पण भेटेल का ना मला नाही माहिती, पण आता जर नाही भेटला तर उद्याच्या भागात कंटिन्यू करेल, म्हणजे उद्याच्या दिवसाला. मस्त जेवण वगैरे करून झालेलं आहे. वायफाय आज मस्त झालं, म्हणजे जी वायर चेंज केली ना त्याच्यामुळे I think आम्हाला वाटतं वायर कुठेतरी कट झाली असेल, म्हणून तो नेहमी जशी हवा आली असेल तेव्हा तो बंद व्हायचा. पण आता काय माहिती, आता तर नवीन वायर पूर्ण टाकली, तिथपासून कनेक्शन एकदम मस्त चालतंय आणि एवढ्या दिवसापेक्षा कितीतरी बेटर चालतंय. आणि जाम थकलो ते वा वायरच्या मागे लागून, सकाळपासून मागे लागलेलो, पण सकाळपासून ते आले वायफायवाले, जेव्हा आले पण काम पूर्ण करून गेले. मस्त काम त्यांचं. वाय वायफायचा काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त प्रॉब्लेम कधी येतं, कधी काय कनेक्शन लूज वगैरे झालं ना तेव्हाच प्रॉब्लेम येतो. आता वर्षभर कसलीच वाट बघायची लागत नाही, कारण वर्षाची डायरेक्ट नेटचं रिचार्ज मारलेलं म्हणजे वायफायचा. तर चला थोडा वेळ चालून घेऊ आणि आजचा पार्ट उद्या कंटिन्यू करायलाच लागेल, कारण की आज काही जास्त शूट करायला पण नाही भेटलं मला. आणि उद्या आम्ही जाणार I think दोन दिवसासाठी फिरायला. कोण कोण जाणार आहे ते तुम्हाला बघायला भेटेलच, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये आणि कुठे कुठे चाललं ते पण तुम्हाला बघायला भेटेल. काही दिवस दुसरा, सकाळपासून काही ब्लॉगच शूट केलं ना, चावी पण पडली. तर चालू आहे नाक्यावर मस्तपैकी काहीतरी जेवायला जाऊन बघतो खायला, कारण की आता परत दोन तीन दिवस काय खायला भेटेल. आणि जो फिरायला मी बोललो तुम्हाला काल चाललो तो आम्ही पोस्टपोन केलाय, कॅन्सलच होईल मला वाटतं, पोस्टपोन नाही होणार, कारण की आता आमच्या इकडे कामं पण तेवढेच आहेत आणि लग्न पण आले जवळ, तर काय सांगू आता तुम्हाला. तर चला कोणताही उशीर न करता जाऊ नाक्यावर. फायनली मटण घेऊन आलो खूप दिवसांनी, त्या दिवशी पण आणलेलं, पण आता चिकनवर जर आता बर्ड फ्लूचा चालू आहे तेव्हापासून घरामध्ये चिकन काय आणलाच नाही, त्याच्यामुळे चला आता मस्त की मम्मीला देऊ आणि बनवायला सांगू. आजचा पण म्हणजे काल अर्धवट शूट केला, आज अर्धवट शूट केलं, खूप दिवस झाले असंच चालू आहे. तर बघूया जसं होईल तसं बनवायचा नक्की प्रयत्न करेन. मला तर काही चालू आहे रस्त्यावर तुषारजवळ, खूप दिवसांनी झालंय, पण त्या दिवशी म्हणजे आपल्याला का आज जर तुम्ही ब्लॉग बघत असाल जायवालाचा त्याच्यामध्ये होता, असं भेटलो नव्हतं. आणि त्यांनी बदक सुद्धा घेतलेत. आता महिना दीड महिना झाला तिथं काही गेलो नव्हतो त्यांच्या घराशी, परवाच्या दिवशी गेलो होतो, म्हणजे ते पण घराजवळ नव्हतं, डायरेक्टली परस्पर आपण घराच्या मंदिराच्या पायथ्याशी भेटलेलो तेव्हा बदक सुद्धा आणल्यात, दाखवतो तुम्हाला. आता त्यांनी पिंजऱ्यामध्ये ठेवलं असतील तर मगाशी काढलेलं, मी आता नाक्यावर जात होतो तेव्हा मला दाखवलं त्यांनी, म्हणजे तर बरोबर शूट नाही करत, जाऊन येतो ना मग नंतर तुम्हाला दाखवतो.
बघू शकता ही बघ बदकांची छोटी पिल्ली आणलेली आहे, आता किती मोठे झाले. म्हणजे पोहताना दाखवायला पाहिजे होतं, उद्या दाखवेन तुम्हाला. एवढी सारी पिल्ली आहेत. आणि एक कडकनाथ कोंबडी आहे.
हा हा हा
अजून हे बघ येत आहे ही पोरा तुषारची सगळी तिथं बसले.
काय चालू?
आणि झेप्टो मध्ये गाड्या बघा किती आल्या. ऑर्डरीत सगळ्या येतात. मग तुम्ही बाया आलच्या झाल्या म्हणून हे लोक बाहेरच्या मागवतात, बरोबर ना तुषार? तर नक्की कमेंट करून सांगा. म्हणून हे झेप्टो वगैरे हे झोमॅटो का का मुलं चालल्या कंपन्या का सक्सेस झाल्या? यांचे मुलं हे कामं नाही करीत ना घरान, म्हणून हे चांगले चांगले आयटम बनवून देत आम्हाला त्याच्यासाठी. हे बघ असताना ते बघ सगळ्या जणी मिळून.
तिला भातो फोटो आमचं डग बघ रांग
बघ ना, रंगाना लेन द्या एकदम.
मजा बघ ना किती येले. साप झालं पण
ताप दिलं ताप म्हणजे चमकलं. त्यांना ऍक्च्युली पाणीच लागतं.
चालली.
हेच मस्तपैकी बदकाची व्हिडिओ काढलेली होती तुषारने. मी घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला बघायला भेटेल. मस्त असे बदक आहेत आणि तुम्हाला पिंजऱ्यामधली पण बदकं दाखवली. आता जातो घरी, चालू आहे तयारी, जरा फिरायला जायचा तो होता तो पोस्टपोन झालेला, मगाशी बोललो मी, आताच निघायचा होता म्हणजे प्लॅन, जाऊ दे बघू नेक्स्ट टाइम आता कधी. हेच निघालो आता विषय मंदिराचे इथं कशाला चाललोय ते तुम्हाला दाखवतो. जे आपले सप्ताचे बॅनर आहेत ना ते खोलायला घेतलेत खूप दिवसांनी, म्हणजे सर्वांना वेळ भेटला त्याच्यामुळे. आता चाललोय पानं घेऊन आणि एक पक्कड सुद्धा घेतो. म्हणजे जी फ्रेम बनवली होती ना आपण, ती फ्रेम फोल्डेबल बनवली, त्याच्यामुळे काय इझी टू यूज होते नेहमीप्रमाणे. तर जाऊ सर्व तिघा चौघ जण आल्यात, आपण पण जाऊ, आपलं काम करू, लगेच येऊ. आणि बॅनर पण आहेत ते आतमध्ये टाकू, म्हणजे टेन्शन राहणार नाही. बघूया आता कसं काय, जसं जमेल तसं दाखवतो. ते बघा बॅनरच्या फ्रेम तशा लावल्या, नानाने एक जाम हेल्प केली, तिघंही मिळून बॅनर केला. आता चाललो घरी, भूक लागले जाम जेवायला. नाना पण दुकानावरून आलता, केला काम. आणि आमचा नवीन ब्लॉगर बघा, प्रेम ब्लॉगर.
आपले गाडी काय गाडी पडलेली, accident झालेला आहे माझा, लागले जरा बघा.
कुठं? तर गाईज मस्तपैकी जेवण वगैरे करून झालं, हात धुतले ना, लाईट गेली.
सर्वांची लाईट गेली, ज्यांच्या घरात इन्व्हर्टर आहे त्यांच्या तिथं लाईट. आता फ्लॅश चालू आहे म्हणून मी तरी दिसतं, नाही तर ते पण नसतं दिसलं. हे बघा, कालोख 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 सगळीकडं पूर्ण कालोख झाले अख्ख्या गावामध्ये. तर चला मस्तपैकी चालून घेऊ, रस्त्यावर जातो चालायला. तर तिथं पण गाड्यांच्या लाईट असेल म्हणून ये जा करणाऱ्यांच्या, नाहीतर मग काहीच नाही. आता समोरचा दिसत नाही, आता चालतोय ते मी, कारण फ्लॅश माझ्या तोंडावर आहे. तर काहीच लाईट झाली आली, सगळी जण निघाली, सर्वजण लाईट नव्हती म्हणून रस्त्यावर आलेली. इकडे बा बाजूला झेपटावाल्यांचा चालू आहे ना ऑनलाईनचा, तर तिकडे फोकस वगैरे लावले, त्यांचा जनरेटर असतो रोजचा एक, तर त्याच्यामुळे उजेड होते. सर्वजण बाहेरच आलेले रस्त्यावर, आणि रस्त्यावर पण लाईट नव्हती, फक्त येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचीच लाईट होती. तर चला आता निघालो घरी. आता ब्लॉग पण किती झाले बघू, झाला असेल पूर्ण तर मी ब्लॉग एंड करीन, नाही तर मग उद्या कंप्लीट करेन. कारण की हल्ली दोन दोन तीन तीन दिवस मिळून एक ब्लॉग तयार होता आणि काही तसं फंक्शन असलं का होतं पटकन, कारण की कंटेनच नाही आणि रोज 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 तेच तेच दाखवायला पण मजा नाही आणि लोक बघत पण नाही आणि व्ह्यू तर असं पण येत नाही हल्ली. तर त्याच्यामुळे समजून घ्या, थोडे दिवस ॲडजस्ट करा. तर चला आता पोचलोय घराच्या खाली, पण आमची लाईट आलीच नाही अजून. नानाची खाली इन्व्हर्टर आहे, आमचं इन्व्हर्टर नाही. बघूया तरी वरती जाऊन. आली आली आता चालू केली, म्हणजे लाईट आलेली, चालू नव्हती कोणी गेली म्हणून. तर काहीच जी वायरीला आग लागली ती व्हिडिओ तर भेटलेली आहे, पण डाउनलोडच होत नाही. ज्यांनी स्टेटसला ठेवलेली, काय इश्यू झाले काय माहिती, नाही तर तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवले असते. डेंजर अशी आग लागली आणि लाईट गेलेली सर्वांची. मग अशी बोललं अशीच लाईट गेली, पण नाही, आग लागून लाईट गेली, असं ब्लास्टिंग झालं एकदम. चला आता घरात सर्वजण आहेत, शटर वगैरे लावून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला तर काहीच मस्त शटर वगैरे लावून झाला, आता लाईट पण बंद करतो. आणि आता सर्वजण गेली झोपायला, बारा वाजून गेले. मगासपासून रस्त्यावरच होतो, तेव्हा आलो, लाईट वगैरे लावली, सर्वजण झोपायला गेले म्हणून बरं ब्लॉग शूट करून तर ब्लॉग तेवढाच झाला आहे. आजचा जर ती व्हिडिओ भेटली तर टाकेल. आजचा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.